विदर्भातील राष्ट्रवादीचे नेते संजय खोडके यांचा महाराष्ट्र विधान परिषदेच्या निवडणुकीत नामांकन अर्ज दाखल. अमरावती स्थित जनसंपर्क कार्यालय येथे राष्ट्रवादी Congress कार्यकर्त्यांचा जल्लोष. अमरावती जिल्ह्याच्या राजकारणात चाणक्य किंगमेकर म्हणून ओळखल्या जाणारे राष्ट्रवादी Congress चे नेते संजय खोडके आता आमदार बनणार आहेत. महाराष्ट्र विधान परिषदेच्या 5 रिक्त जागांसाठी येत्या गुरुवार दिनांक 27 मार्च रोजी होणाऱ्या निवडणुकीत राष्ट्रवादी Congress पार्टी अजित पवार गटाच्या वतीने संजय खोडके यांना एकमताने अधिकृतरित्या उमेदवारी जाहीर करण्यात आली. राष्ट्रवादी Congress पार्टीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी याबाबत अधिकृत घोषणा केल्यानंतर आज सोमवारी 17 मार्च रोजी संजय खोडके यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी राष्ट्रवादी Congress पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, ज्येष्ठ नेते छगनराव भुजबळ, दिलीप वळसे पाटील, महायुती सरकारमधील महसूल मंत्री नामदार चंद्रशेखरजी बावनकुळे, मंत्री अनिल पाटील आदींसह विधिमंडळातील राष्ट्रवादीचे सदस्य व पदाधिकारी उपस्थित होते. संजय खोडके हे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे अत्यंत निकटवर्ती व विश्वासू म्हणून ओळखले जातात. राजकारण, समाजकारण, सहकार, प्रशासन, शिक्षण आदी क्षेत्राची उत्तम जाण असलेले संजय खोडके हे विधिमंडळ व मंत्रालयातील कामकाजाचा प्रदीर्घ अनुभव, संघटन कौशल्य, नेतृत्व क्षमता, व्यवस्थापन, सर्व पक्षांमध्ये जनसंपर्क व समन्वय अशा विविधांगी व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख आहे. मागील 25 वर्षापासून ते राजकारणात सक्रिय असून राष्ट्रवादी Congress पार्टीसोबत असलेली बांधिलकी व प्रदीर्घ योगदान लक्षात घेता संजय खोडके यांनी राष्ट्रवादीकडून विधान परिषदेवर एका जागेसाठी एकमताने निवड करण्यात आली. आज संजय खोडके यांनी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी महाराष्ट्र विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला असल्याने आता ते आमदार बनणार असून येत्या 27 मार्च रोजी होणाऱ्या निवडणुकीची औपचारिकता पूर्ण करून संजय खोडके आपल्या महाराष्ट्र विधान परिषदेच्या नव्या कारकिर्दीला सुरुवात करतील. संजय खोडके आमदार बनल्याचा अमरावतीमध्ये प्रचंड उत्साह व आनंद दिसून आला. रेल्वे स्टेशन स्थित जनसंपर्क कार्यालय येथे राष्ट्रवादीच्या पदाधिकारी, कार्यकर्ते व सर्व सहकाऱ्यांनी जल्लोष करत त्यांचं अभिनंदन केलं. महाराष्ट्र विधान परिषदेच्या निवडणुकीत नामांकन अर्ज दाखल केल्यानंतर संजय खोडके यांनी राष्ट्रवादी Congress पार्टीचे मनापासून धन्यवाद व आभार व्यक्त केले. राष्ट्रवादी पार्टीने नेहमीच सर्वसामान्य कार्यकर्त्यांना पक्षात काम करण्याची संधी देऊन मोठं केलं आहे, त्यांचा सन्मान केला आहे. जनतेने नामदार अजितदादा पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवला असल्याने आज राज्यात राष्ट्रवादीची ताकद आहे. विदर्भातही चांगले यश मिळालं आहे. महायुतीकडून राष्ट्रवादी Congress च्या वाट्याला एक जागा मिळाली असताना पक्षाच्या वतीने सर्वसंमतीने एकमताने उमेदवारी दिल्याने मी सर्वांचा आभारी आहे. सर्वसामान्य कार्यकर्त्याचा हा सन्मान असून आपण माननीय अजितदादांच्या नेतृत्वात जनतेच्या हित व विकासासाठी तत्परतेने काम करणार. विदर्भाच्या विकासासाठी पक्षाचे जे व्हिजन आहे त्यासाठी विकासासाठी आपण काम करणार असल्याची प्रतिक्रिया संजय खोडके यांनी दिली.
ऑल इंडियाचे अध्यक्ष अजितदादा पवार, प्रफुल्ल पटेल, त्यानंतर तटकरे साहेब, भुजबळ साहेब आणि पार्टीचे पार्लमेंटरी बोर्डाचे सर्व सदस्य, पूर्ण राज्याचे, देशाचे राष्ट्रवादी Congress पार्टीचे सर्व प्राथमिक सदस्य यांचा मी आभार मानतो की त्यांनी मला ही संधी उपलब्ध करून दिलेली आहे आणि या संधीचं मी पार्टीसाठी आणि सामान्य जनतेसाठी जे काही विधान परिषदेमध्ये माझ्या अनुभवाप्रमाणे करता येईल ते सर्व करण्याचा तसेच प्रयत्न करतो.